उद्या नागपंचमी आहे, तर त्यानिमित्तानेच आज आपण ज्वारीच्या ल्हाया कशा घरच्या घरी बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. तर खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी लाह्या बनवून बघा. तर यासाठी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि इथे मी अर्धा वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि ती ज्वारी आता या पाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त लाह्या बनवायच्या असतील तर तुम्ही जास्त ज्वारी घ्या. मी इथं थोडीशीच ज्वारी घेतलेली आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर एक वाटी ज्वारी इथं पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तर इथे आता पाण्याला उकळी आलेली आहे. 5 मिनिटं ज्वारी ही आता व्यवस्थित पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे माझी ज्वारी शिजून झालेली आहे. तर तुम्ही पाण्याचा रंग बदललेला इथे बघत असाल. तर आता ही ज्वारी आपल्याला पूर्ण वेगळी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे गाळणीवर मी ही ज्वारी काढून घेत आहे. राहिलेली सगळी ज्वारी आता इथे मी चमच्याने काढून घेतलेली आहे. ज्वारी आता व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायची आहे. तर 1-2 मिनटं आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे, ज्याने याच्यातलं पाणी पूर्ण कमी होईल. आता एक फडकं अंथरून त्याच्यावर ही ज्वारी टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही फडक्याने पुसून घ्यायची आहे सगळ्या बाजूनी. तर बऱ्याचदा आपण विकत ज्वारीच्या लाह्या घेऊन येतो, तर या लाह्या घरी बनवणं किती सोपं आहे. तर तुम्हीही नक्की घरी बनवून बघा. जास्त लाह्या बनवल्या तर त्याच्या तुम्हाला बाकीचे पदार्थही बनवता येतील, जसं की आपण lhayancha chiwada बनवू शकतो. तर आता ज्वारी व्यवस्थित पुसून झालेली आहे. तर मी आता या डिशमध्येही काढून घेत आहे. आणि आता ही ज्वारी जी आहे ती आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. तर पूर्ण रात्रभर ज्वारी आपल्याला सुकण्यासाठी ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आता तुम्ही इथे बघत असाल ज्वारी व्यवस्थित सुकलेली आहे. आता आपण याच्या लाह्या बनवायला घेऊया. तर कढई गरम केलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी ज्वारी टाकलेली आहे. तर आपल्याला या स्वच्छ फडक्याने व्यवस्थित ज्वारीला वरून घोळून घ्यायचं आहे या पद्धतीने, ज्यामुळे त्याला एकसारखी उष्णता लागते आणि ज्वारी फुलण्यास मदत होते. आता मी थोड्या वेळानं 2-3 मिनटं घोळून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
2 मिनिटांनंतर इथे तुम्हाला आता ज्वारी तडतडल्याचा आवाज येत असेल. आता ज्वारी व्यवस्थित फुलायला लागलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता ज्वारी अशी या पद्धतीने फुलायला सुरुवात होते. तर थोडंसं उघडून झाल्यानंतर असं मोकळं करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक 2-3 मिनटं. आणि त्यानंतर आपली ही ज्वारी इथे आता फुलून तयार झालेली आहे. तर इतकी ही सोपी रेसिपी होती. मला अगदी थोड्याच लाह्या बनवायच्या होत्या, त्यामुळे इथे मी ज्वारी कमी घेतलेली आहे. तुम्ही नक्कीच जास्त ज्वारी घेऊन त्यापासून भरपूर लाह्या बनवा आणि त्याचा पदार्थही बनवा. आणि कोणता पदार्थ तुम्ही लाह्यांपासून बनवला तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू अशाच एका सिंपल रेसिपीसोबत.